ठाकरे गटाला धक्का देणारी बातमी समोर येत आहे. ठाकरे गटातील एक आमदार भाजपच्या गळाला लागला असल्याचं बोललं जात आहे. या आमदारानं कोकणातील भाजप आमदार नितेश राणे यांच्याशी चर्चा केली असल्याचं बोललं जात आहे. या नेत्यांमधील गुफ्तगूचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे हा आमदार उद्धव ठाकरे यांचा विश्वासू मानला जातो. दरम्यान भाजप आमदार नितेश राणे आणि शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्यामध्ये चर्चा झाल्याचं समोर आलंय. दोघांच्या जवळकीने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. मुंबईतील काल सह्याद्री गेस्ट हाऊसवर मच्छीमारांच्या प्रश्नासंदर्भात बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी दोघेही एकमेकांच्या शेजारी बसले होते. त्यावेळी या दोघांमध्ये चर्चा झाली. दरम्यान शिवसेनेत दोन गट पडले. त्यावेळी राजन साळवी उद्धव ठाकरे यांच्यासोबत राहिले. राजन साळवी शिंदे गटात जाणार अशा बऱ्याच चर्चा झाल्या, पण ते अजूनही ठाकरे गटातच आहे. त्यामुळे आताच्या त्यांच्या भाजपमध्ये जाण्याच्या चर्चा किती खऱ्या आहे आगामी काळातच स्पष्ट होईल.